राम राम मंडळी, कसे आहात सर्वजण?
Siddhi ब्लॉग तुमचं स्वागत आहे.
हाय फ्रेंड्स, माझी आई आता किचनमध्ये काय बनवत आहे चला पाहूयात. आई काय करालीस?
मी तिखट सांडग्याचं पीठ मळायला आलोय. हे सगळं डाळी मिक्स करून दळून आणलंय आणि त्याचं आता सांडगे घालायचं. ते मळून ठेवायचं. ते तेवढं मी पीठ मळून ठेवलंय. हे ते सगळ्याच मिळून सांडगं बनवायचं आता.
आता आम्ही उन्हात सांडगे घालणार आहोत. तिकडे सांडगे घालत आहोत. ओवी, तुझं तुझं पूर्ण करायचं काय?
हा, एक प्लेट.
<laughs>
ही ओवी आणि ही कोण?
सिद्धी, ओवी आणि सिद्धी.
हे बघा, आता ही एक प्लेट तयार आहे. आता आम्ही उन्हात ठेवून येते. आता मी आलोय बाहेर. आता हे उन्हात ठेवलं. आई, हे कशाचं बनवतात ग?
ते सर्व प्रकार सगळ्या डाळी मिक्स करून दळून आणायचं. तूर डाळ, हरभरा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, या सगळ्या डाळी एकत्र करून दळून आणायचं आणि याचं सांडगं बनवायचं. आलं, लसूण, तिखट घालून, हळद दळून आणायचं, सांडगं बनवायचं.
ओवीचं झालं काय?
ओवी झालं काय ओवीचं?
आता फक्त अजून अर्ध करायचं.
ओवीन डिझाईनच तयार केली.
<laughs>
ह्याच्यापासून आपल्याला प्रोटीन पण मिळतं. हे माझ्या बाबांना खूप आवडतात. सांडगे घालायला माझ्या मैत्रीण आलेले आहेत. ही आहे जानू आणि ही आहे मैथिली.
सगळे सांडगे आमचे तयार झालेले आहे.
ओवी आईला हेल्प करत आहे आता.
मम्मी मम्मी आता उन्हाच सांडगे सांडगे पण घातले. आता मला थंड थंड गार गोळा पाहिजे.
मला पण.
ओवी, कसा आहे गोळा?
थंड थंड गार आहे.
ती एक बाई करते ती ती आता मी बघा
तुम्ही पण या हा खायला गोळा.
पीठ घेतलं हा.
मी आणि ओवी मम्मीच्या गाडीवरून फिरायला चाललोय. मम्मी बघा, इथं खूप छान व्ह्यू आहे. असं वाटतं की आपण कोकणात आलेलो आहोत. आणि इथं मराठी हिंदी मूवीची शूटिंग झालेलं आहे. आणि मोजवडगावच्या हायवेस इकडे आले की आपल्याला हा असं व्ह्यू दिसतो.
झालं अर्धी झाडं गेली.